हॅलो मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला वांग्या बटाट्याची भाजी कशी बनवतात ती दाखवते. हे मी स्वच्छ धुवून घेतलं सगळं. एक बटाटा आहे, 4 वांगे, कोथिंबीर आणि मी याची दोडक्याची पण भाजी करणार आहे. एक कांदा घेतला, कापून घेतला तो, लसूण पण घेतला एक गाठा, तो पण सोलून घेतला. 4 वांगे घेतले, एक बटाटा घेतला. आणि हे कापल्यानंतर लगेच पाण्यात टाकायचे, नाहीतर काळे पडतात. हे सगळं कापून घेते आता. ही भाजी वरण भात चपातीसोबत छान लागते. आपण नेहमीच बनवतो, पण थोडी वेगळी चव येते वेगवेगळ्या पद्धतीनं बनवले की. हे बघा, तेल टाकलं पॅनमध्ये, हे मोहरी टाकली, थोडंसं जिरं टाकलं, लसूण टाकते आता. लसूण थोडासा होऊ द्यायचं, आलं टाकलं किसून, चांगलं होऊ द्यायचं आहे. नंतर कांदा टाकायचा. कांदा होण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे लवकर होतो. कढीपत्ता, मिरची ते पण टाकले. थोडंसं मीठ टाकते आता, म्हणजे कांदा लवकर होऊन येतो. आता आपल्याला मसाला घालायचे, हळद आणि फक्त लाल मसालाच घातला आहे मी, लाल तिखट मिक्स मसाला आहे तो. आणि चांगला होऊ द्यायचा तो. आणि नंतर आपले बटाटे वांगे धुवून टाकायचे. टोमॅटो राहिला टाकायचं, टोमॅटो कोथिंबीर राहिले टाकायचे. हे बघा टाकले मी आता. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा रेसिपी, काही कमेंट करा. तुम्हाला तुमच्या काही आयडिया असतील तर मला पण सांगा. हे बघा, हे धुवून टाकते मी आता. मी खूप म्हणजे वर्षानंतर ही भाजी खात आहे आणि बनवत आहे, कारण मी एकटीच असते खायला, त्याच्यामुळे मला कंटाळा येतो एकटीला बनवायला. पण आज बनवलीच, मला तुम्हाला पण दाखवायची होती. आणि आता मीठ टाकते, आधी पण थोडं टाकलं होतं आपण, त्यामुळे मीठ मिळतानीच टाकायचं आपल्या हिशोबाने, चवीनुसार.
हलवून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं अर्धा कप आणि झाकण ठेवून द्यायचं. 5 मिनिट शिजते चांगले आरामशीर गॅसवर, कमी गॅसवरच ठेवायचे, कारण ही सुकी भाजी करणार आहोत आपण. हे बघा, असं झाकण ठेवलं. 5 मिनिटानंतर आपण उघडून पाहूया. हे बघा, बऱ्यापैकी शिजली आहे भाजी. आणखी 2 मिनिट आपण झाकून ठेवूया, म्हणजे आपले बटाटा वगैरे, बटाटा थोडा कडक असतो त्याच्यामुळे वेळ लागतो त्याला. हे बघा, स्मूथ झाला आहे आता बटाटा शिजला आहे. आपण आता आपली रेसिपी भाजी तयार आहे बटाटा वांग्याची. याच्यामध्ये रस्सी पण ठेवू शकतो आपण, आपल्याला लागत असल्यास आपण अर्धा ग्लास पाणी टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे थोडं रस्सी राहते. चपातीसोबतही छान लागते, वरण भात चपातीसोबतही छान लागते. Thank you.